म्हाळेवाडी येथे आमदार आपल्या दारी योजना पोहोचतील घरोघरी अभियान. म्हाळेवाडी तालुका चंदगड येथे आमदार राजेश पाटील व सुष्मिताताई पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या आमदार आपल्या दारी योजना पोहोचतील घरोघरी या अभियानाची सुरुवात झाली.
अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची फॉर्म नोंदणी करण्यात आली. तसेच बांधकाम कामगार नोंदणी, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना राबवण्यात आली. तसेच शासनाच्या इतर योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. यावेळी सरपंच सी ए पाटील, उपसरपंच विजय मरणहोलकर, सूरज पाटील, पी वाय पाटील, विनायक पाटील, प्रमोद पाटील, सर्व युवा मंच, संबंधित सज्जांचे तलाठी, सर्कल ग्रामसेवक, मोठ्या संख्येने महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.